मंगलधाम परिसरात असलेल्या वेदांत सायकल स्टोअरचे अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून दीड लाखाचे टायर चोरी केले होते. या प्रकरणात पोलिसांनी बंद घरातून काही टायर जप्त केल्याची माहिती स्पष्ट केली. मात्र अद्यापपर्यंत त्या बंद घराची पोलिसांनी चौकशी आणि आरोपीचे नाव उघड केले नसल्याचा आरोप दुकानदाराने केला आहे. या प्रकरणात फ्रेजरपुरा पोलीस एवढी गोपनीयता का ठेवत आहे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या महादेवखोरी परिसरात राहत असलेल्या फिर्यादी राजेश रामकृष्ण देशमुख यांचे इंदिरा गांधी पुतळा जेवडनगर येथे सायकल रिपेअरिंगचे दुकान आहे. त्यांची मंगलधाम पुलासमोरील वेदांत सायकल स्टोअर्स दुकानात आठ जून ते बारा जून दरम्यान अज्ञाताने दुकानाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. या दरम्यान देशमुख हे काही कामानिमित्त सुरतला गेले होते. नागरिकांनी फोनवर माहिती दिली. यात नागरिक फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यास गेले असता मूळ मालक आल्याशिवाय तक्रार घेता येत नाही असे पोलिसांनी सांगितले. जर मूळ दुकान मालक आठ दिवस आले नाही तर मग गुन्हा दाखल केला नसता का, असा यावर आता प्रश्न उपस्थित होत आहे. याचीच माहिती मिळाल्याने दुकान मालक राजेश देशमुख दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशन जाऊन तक्रार दाखल केली. यात त्यांनी दाखल केलेल्या पोलीस तक्रारीत गल्ल्यातील एक हजार रुपये नगदी तर चौवेचाळीस हजार शंभर रुपयांचा विविध कंपनीचे सायकल आणि दुचाकी टायर चोरी गेल्याचे नमूद केले. मात्र आमच्या प्रतिनिधीने राजेश देशमुख यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांच्या म्हणण्यानुसार गल्ल्यातील तीन हजार नगदी तर दीड लाख रुपयाचा मुद्देमाल असे स्पष्ट करण्यात आल्याने फिर्यादीच्या सांगण्यात आणि पोलिसांनी नमूद केलेल्या तक्रारीत बरेच तफावत असल्याचे दिसून आले.
आहे तिथून माझे टायर अकरा तारखेला रात्री चोरी झाली. एम आर एफचे पंचवीस, सी एटचे पंचवीस आणि मोठेवाले होते बारा टायर असे चोरी गेले. मी सुरतला मुलीच्या इथं गेलो असताना मला फोन आला बारा तारखेला सकाळी जगदीश गोळे यांचा, का बा तुमच्या दुकानचे शटर लॉक तोडलेले आहे, शटर बे बेंड केलेलं आहे. तसंच ते पोलीस स्टेशनला गेले, रिपोर्ट दिले, पण त्यांनी मी नसल्यामुळं रिपोर्ट घेतला नाही. दुसऱ्या दिवशी बारा तारखेला मी पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दिला का सर माझे इतके इतके टायर गेले, हे झालं. त्याच्यानंतर ते म्हणे आम्ही पंचनामा केलेला आहे. तेरा तारखेला ते आले, मी त्यांना सी सी टी व्हीचे कॅमेरे तिघंजणं असताना दाखवले, पण ते क्लिअर येऊन नाही आले. महादेवखोरी परिसर एका घरा बंद घरात त्याला टायर सात सेवन टायर सापडले असं त्यांनी सांगितले. त्यांना सापडले चौदा तारखेला, चौदा ते पंधरा ता तारखेला सापडले त्याले. पण त्याच्यानंतर त्यांनी मला पोलीस स्टेशनला बोलवून दाखवले तुमचेच आहे का, तर मी खात्रीनं सांगितलं सी एड आणि एम आर एफचे माझेच टायर आहे, दुसरी कुठे चोरी झाली नाही, इतके मोठे टायर, बाकी टायरचा बाद तपास लावा. तर ते म्हणे ठीक आहे आम्ही तपास लावतो, पण बाकी त्यानं ते बंद घराचं अजूनही माहिती नाही केली. मी विचारलं कोणाचं घर आहे, ते म्हणे हे लावारीच घर आहे म्हणे, त्याच्यात माल सापडला म्हणे तुमचा.
याशिवाय तुम्हाला टायर पाहिजे की पैसे असे पोलिसांनी विचारले. आता फिर्यादीच्या प्रतिक्रियेत प्रश्न उपस्थित होत आहे. पंच्याहत्तर हजाराच्या वरची घरफोडी प्रकरण असले तर त्या प्रकरणात एसीपी तपास करीत असतात. मग पोलिसांनी फिर्यादीच्या तक्रारीवरनं दीड लाख मालमत्ताची घरफोडीची तक्रारमध्ये नोंद का केली नाही? यामागील फ्रेजरपुरा पोलिसांचा कोणता उद्देश होता? पोलिसांनी दोघांना संशयित म्हणून ताब्यात घेऊन नंतर सोडण्यात आल्याचे सुद्धा फिर्यादी राजेश देशमुख यांनी आपल्या प्रतिक्रियेत स्पष्ट केल्याने नेमकं सत्य काय आहे? पोलीस म्हणतात महादेवखोरीच्या एका बंद घरातून सात टायर जप्त केलेत. मात्र त्यातील टायर आणि फिर्यादीने दिलेल्या तक्रारीत असलेल्या टायरमध्ये साम्य दिसून येत नसल्याचे पोलीस निरीक्षक बनसोड यांनी आमच्या प्रतिनिधीकडे स्पष्ट केलेत. पोलिसांनी जप्त केलेले सात टायर सुद्धा फिर्यादीच्या ताब्यात दिले नसल्याची प्रतिक्रिया व्यक्त केल्याने या प्रकरणात नेमकं सत्य काय आहे असा प्रश्न आता उपस्थित झालाय. एकतर फिर्यादीच्या तक्रारीवरनं पोलिसांनी गुन्हा का दाखल केला नाही? दीड लाख मालमत्ता चोरी गेल्याचे सांगितले असता केवळ चौवेचाळीस हजार शंभर रुपयांची मालमत्ता चोरी गेल्याचे का पोलीस तक्रारीत नमूद केले? त्यामुळे आता फ्रेजरपुरा पोलिसांची तपास कामावर फिर्यादी राजेश देशमुख यांनी संशय निर्माण केल्याचे दिसून येत आहे.